नमस्कार, आपण पाहताय S B N Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. भाजपला या देशातील सत्ता हवी आहे आणि ती मिळवण्यासाठी हा पक्ष कोणत्याही थराला जाऊ शकतो, शरद पवार यांची जोरदार टीका. भाजपचे पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनी घेतली काँग्रेस नेते नारायण राणेंची भेट. राणेंच्या भाजप प्रवेशाबाबत जोरदार चर्चेला ऊत. अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतांची कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी केली पाहणी. नुकसानग्रस्तांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे राहील, खोत यांचे आश्वासन. हिंगोलीच्या कळमनुरीत खासगी बस आणि ट्रकची धडक, बस उलटून सहा जणांचा मृत्यू, पस्तीस प्रवासी जखमी. आणि मद्यप्राशन करून वाहन चालवल्यास पाचपट दंड, मोटार वाहन कायद्यातील सुधारणांना केंद्राची मंजुरी.